जे आपले महानगरपालिकेची जी निवडणूक आहे त्यासाठी महानगरपालिका आयुक्त मॅडम आहे त्यांच्यासोबत आमची संयुक्त पाहणी केलेली आहे. आम्ही ते आमची जे जे सिक्युरिटी जे आहे ते आपला स्ट्रॉंग रूम असेल किंवा आपले जे इंटरमिजिएट स्ट्रॉंग रूम असेल त्यांची पाहणी आम्ही केलेली आहे. तसेच आपले जे सुरक्षाचे जे आढावा आहे ते मॅनपॉवरचा आढावा ते घेतलेला आहे. काल आम्ही आमचे जे सर्व पोलीस अधिकारी त्यांची बैठक घेतली. त्यांच्यामध्ये आपले जे प्रतिबंधात्मक कारवाई आहे त्यांच्यावर कारवाई, तसेच आपले अवैध दारू, जुगार यांच्यावर कारवाई, जे पाहिजे फरारी आरोपी आहेत त्यांची त्यांनी त्यांच्यावर प्रभावीपणे कारवाई करणे, त्यांना पकडून घेणे, तसेच समन वॉरंट्स, नॉन बेलेबल वॉरंट्सची बजावणी करणे, तसेच आर्म ॲक्ट त्याच्यामध्ये धारदार हतियार असो किंवा अग्निशस्त्र त्यांच्यावर प्रभावीपणे कारवाई करणे, हे सर्व सूचना आम्ही देण्यात देण्यात आलेली आहे सर्व आमचे पोलीस अधिकारी यांना. आणि त्यांच्यावर आम्ही दररोज त्यांचा आम्ही आढावा घेणार आहे आणि फ्रीली आणि फेअरली ते इलेक्शन्स होणार यांची मला खात्री आहे.